बार्शी धाराशिव रोडवर अपघात, एक ठार एक जखमी. बार्शी धाराशिव रस्त्यावरील तांदुळवाडीजवळ आज पुन्हा एकदा अपघाताची घटना घडली. धाराशिव येथून स्कूटीवरून बार्शीच्या येणाऱ्या युवकांची उसाच्या ट्रॉलीला धक बसून भीषण अपघात झाला. त्यात एक जण जागीच ठार झाला असून एक जखमी आहे. सकाळी सहा वाजताच्या सुमारास हा अपघात झाल्याचे समजते. अमीर मुबारक सय्यद, वय अठ्ठावीस, रा चारशे बावीस गाडेगाव रोड, बार्शी असे मृत युवकाचे नाव आहे. तर सोहेल खान हा जखमी झाला आहे. पांगरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू आहे.